ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
सारखणी येथील सारखणी फार्मर्स प्रोड्युसर कंपनी इथे शासनाच्या हमीभावानं शेतकऱ्यांचे विविध पीक खरेदी करण्याची प्रक्रिया यापूर्वीही यशस्वीपणे राबवण्यात आल्यामुळे या समूहाचं कार्य पाहता शासनानं हमीभावानं तूर या पिकाची शासकीय खरेदी रुपये सात हजार पाचशे पन्नास प्रति क्विंटल दरानं करण्याकरता केंद्र मंजूर करण्यात आलंय. त्याचप्रमाणे सारखणी येथील शासकीय खरेदी केंद्रावरती आज तूर या पिकाच्या खरेदी केंद्राचा शुभारंभ किनवट माहूर तालुक्याचे लोकप्रिय आमदार भीमराव केराम यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. यावेळी सारखणी येथील सारखणी फार्मर प्रोड्युसर कंपनीचे मुख्य कार्यकारी अधिकारी मुसा खान, सचिव समद फाजलानी, संचालक सुरेश शिंदे, गोवर्धन नैताम यांच्यासह सरपंच सूर्यभान सिडाम, अनिल तिरमणवार तसेच ठाकूर जाधव, संदीप केंद्रे, राजेंद्र केशवे, संजय राठोड, अनिल वाघमारे, इक्बाल फाजलानी तसेच दत्ता आडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक रमेश जाधवर, लक्ष्मण तोडसाम तसेच किशोर पाटील, सलीम फाजलानी यांच्यासह सारखणी परिसरामधील शेतकरी, नागरिक, व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आमदार भीमराव केराम म्हणालेत की शेतकरी वर्गाला चांगल्या दर्जाचा भाव मिळतोय, त्यामुळे शेतकऱ्यांचं आर्थिक बळ वाढत आहे आणि शेतकऱ्यांनी आपले तूर, मका, ज्वारी, हरभरा, धान्य या सारखणी फार्मर प्रोड्युसर या कंपनीकडे आणून विक्री करावं आणि या केंद्राचा लाभ घ्यावा असं आवाहन आमदार भीमराव केराम यांनी केलंय.
कंपनीच्या असणाऱ्या तुरी तूर सेंटर खरेदीचं उद्घाटन या ठिकाणी केलेलं आहे. या कंपनीच्या मार्फत मागच्या काळामध्ये सोयाबीनची खरेदी झाली, आता तूरची खरेदी होणार आहे, उद्या नंतर मका होईल, ज्वारी होईल. असे जे काही शेतकऱ्यांचे उत्पादित जे माल आहेत, शेतकऱ्यांची व्यापारी आणि बाकीच्या लोकांकडून पिळवणूक होणे आणि शासनाचे ते निर्धारित मूल्यांकन जे दर असते ते ते भाव योग्य भाव आधार जे काय भाव असते ते भाव शेतकऱ्यांना मिळालं पाहिजे, अशा पद्धतीची सरकारचीच भूमिका आहे. आणि त्याच्यासाठी शासनाने ठरवलंय एक सेवाभावी वृत्तीने काही गट निर्माण करून त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या हितासाठी शेतकऱ्यांमधूनच कुठलं जे काही कंपनी पुढे येऊन जर हे सगळं व्यवसाय करत असेल तर सरकारही त्यांना मदत करते. अशा पद्धतीचं ही कंपनी या ठिकाणी सारखणीला सुरू केलेली आहे. चांगल्या पद्धतीचं काम सारखणी गे परिसरामधल्या शेतकऱ्यांना आणि एकूण तालुक्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांचा फायदा होतो आहे. हे तुमच्या आमच्यासाठी समाधानाची गोष्ट आहे. भविष्यात हे जे प्रोड्युसर कंपनी याची व्याप्ती सुद्धा चांगल्या पद्धतीचं वाढेल अशा पद्धतीचं आपण आशा व्यक्त करायला हरकत नाही. मागच्या काळामध्ये जवळपास सोयाबीनचे पंचेचाळीस ते शेहेचाळीस हजार क्विंटल खरेदी त्यांनी झाले, म्हणजे साधारणतः एका क्विंटलच्या पाठीमागेमध्ये निर्धारित किमतीच्या फरकाने मार्केटमध्ये जे काही किंमत असेल त्याच्यापेक्षा चार पाचशे रुपये जर वाढीव जर शासनाच्या किमतीमध्ये शेतकऱ्यांना फायदा झाला असेल तर भरपूर शेतकऱ्यांचा त्या ठिकाणी त्यांना मदत झालेली आहे. अशा पद्धतीने कंपनीने सरकारच्या उद्दिष्टाचं एक पालन करून या पद्धतीने कंपनी या ठिकाणी चालते, हे तुमच्या आमच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे आणि शेतकऱ्यांनी याचा सुद्धा आपला व्यवस्थित फायदा घेतला पाहिजे अशा पद्धतीचं माझं आव्हान आहे. अधिकाधिक या कंपनीच्या मार्फत शेतकऱ्यांना सुसह्य अशा पद्धतीचं ज्या काही त्यांच्या शेतीच्या उत्पादित जो काही माल असेल त्या सगळ्या गोष्टी पूर्ण करण्याच्या साठी ते प्रयत्न करणार आहेत आणि त्याच्यासोबत आम्ही सोबत आहोत आणि म्हणून त्याच्यामुळे आर्थिक सुबकता आपल्या शेतकऱ्यांची निर्माण झाली पाहिजे हा शासनाचा त्याच्या पाठीमागचा हेतू आहे आणि याचा आपण फार शेतकऱ्यांनी फायदा घ्यावा असं मी आवाहन करतो.
सारखणी प्रोड्युसर कंपनी ह्याचे सी ओ ह्या नात्यानं आज तूर खरेदी याचा उद्घाटन माननीय भीमरावजी केराम साहेब यांच्या हस्ते झाला आणि ज्या शेतकऱ्यांनी ऑनलाईन केलेला आहे त्यांनी आजपासून सुरुवात झालेली आहे आणि माल ते आजपासून आणू शकतात. आणि मागच्या वेळेस ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांनी सोयाबीनसाठी सहकार्य केलं, यावेळेस तुरीसाठी तसंच सहकार्य करावं. येणाऱ्या काळामध्ये आम्ही मका, चना, जे काही कडधान्य निघतील आणि जे काही शासनाच्या योजना असतील आणि शासन खरेदी असेल ते निश्चितच सारखणी प्रोड्युसर कंपनी इमाने इतबारे काम आणि मेहनत करेल. तुमचं सहकार्य असंच राहावं. जय हिंद.
मझहर शेख, सी चोवीस तास, नांदेड. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच fridge, A C, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.